The 23rd of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा दिवस आहे 23 तारीख, 23 मार्चच्या रात्री 12 वाजता, कारण शुभमचा बड्डे होता 24 मार्च, म्हणजे आज शुभमचा बड्डे आणि हा काल रात्री 12 वाजताचा व्हिडिओ आहे. 2-3 दिवस झालं काही तब्येत व्यवस्थित नव्हती म्हणून व्हिडिओ शूटही नाही केले आणि पोस्टही नाही. काल तर काहीच केलं नव्हतं पोस्ट, त्यामुळे मग आता थोडं बरं वाटतं आहे म्हणून आज मी शूट करायला घेतलं आहे. तर त्याचा बड्डे आहे, तर आम्ही गेलो होतो रात्री 12 वाजता Celebration करायला बड्डेचं. चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून मग आता इथं बर्थडे सेलिब्रेट करतो आहे आम्ही त्याचा.
हे ठेव ना असं आपण दिल्यावर बनसोडे फॅमिली कडनं.
12,000चं गड्या.
होय आपण.
हा हा, द्या टाकून ब्लॉकला.
ते ज्याने दिलं ते ब्लॉग बघितला का ते म्हणेन काय आहे.
त्याला हाईड करायचं.
दोन दोन घेतले बाबा.
त्याला हाईड करायचं.
सेम घेतलं म्हणा.
हा.
काय द्यायचं त्याला?
त्याला गोवाळायचं. चटका बसू नका का?
ब्लॉग मध्ये मला मला नका घेऊ.
हे घे. साखर होय, मी तर म्हणते काय पाहिजे याला.
छान आहे का?
याला ओवाळायचं एवढं कधी.
ए बी इकडे बघ.
मम्मीकडे बघ.
बबी.
स्माइल दे, स्माइल कशी देतो नीट.
हाय बबी, हाय कर हात.
मामाला पहा दे.
साखर खाण्यात व्यस्त आहे.
आंब्याची गोड झाली द्यायचं.
गोरीचा.
आमची गोरी झाली.
ते गोरेच आहे. मॅचिंग होत शुभ्या ते तुला. तोंड तर सेम दिसायला लागले दोघांचे, आहे का नाही?
नको रे बाबा, नको.
तुझी चावली पडलेली त्याच्यावर.
तुम्ही सावली नको पडून देऊ.
आता आंबा.
बघ बाबा ब्लॉग मध्ये.
तिघ होते.
नाही, एक तर दोन करा, पाच करा, तीन नका करू.
नको, राहू दे, बाद झालं. राहू दे, बस झालं.
एखादी बाय आहे बाय कोणी.
हा, उद्या सकाळी ओवाळू, उद्या राजवाडाला जाताना.
रवी म्हण.
नाही तर राजवाडामध्येच ओवाळू मस्त शालू बिलू घालून येऊ आम्ही पैठणी बिठणी राजवाडाला शोभन अशा. का नऊवारी घालून येऊ?
ए, दोघांनी कापायचं.
थांबा एक मिनिट.
ग्लास ते उचल ना तिथे.
थांबा ना, हे खावतो ना.
नाही, ते राहू दे.
घालतोय.
ए, व्हिडिओ घे.
किंमतचा टॅग देऊ का तुला काढून?
शुभ्या, स्वामी, व्हिडिओ घे आणि इकडे उभा एक घेते व्हिडिओ.
इथून घ्या ना पाठीमागे केक पासून.
थांबा.
Happy birthday to.
happy birthday म्हणतोय.
Happy birthday to you, happy birthday dear Shubham, happy birthday to you.
उद्या राजवाडा
उद्या राजवाड्याला सगळे जाऊ.
ते पप्पा बाहेर गेलाय.
कसं आहे रे? धर, ही पाहिजे का तुला?
मला ती लावायची ते.
झालतच भाग. तो नंतर खा, फोटो काढू राहिला.
थांबा आता. फोटो राहिलाय, थांबा, व्हिडिओ झालाय आत्ताशी.
तुझं तू तू उठ बाबा, आता फोटो काढून दे त्यांना.
फोटो आता परत घेऊ का? परत घेऊ का?
तू इकडे बाब्या.
केकची क्वालिटी बिघडली बर का.
ही बासुंदी केक येतो.
अरे, राजभाऊनी गिफ्ट आणलं काय?
नाही.
नाही नाही.
नॉट आणलं गिफ्ट मध्ये.
घ्या बरं वाटा पाटा पाटा खाऊन जा आता मी मस्त.
घ्या खाऊन. मला नको देऊ हा केक.
तर असा सेलिब्रेट केला आम्ही त्याचा रात्री 12 वाजता बड्डे. आणि आमची थोडीशी मजाक मस्ती पण चालू होती, तरी पण व्हिडिओ आणि व्लॉग चालू होता म्हणून सगळ्यांनी जरा कमीच मजाक केला. आणि जेव्हा कॅमेरा बंद झाला ना, मग त्यानंतर मजाक सुरू झाला आमचा खरा. आणि तिथेच आम्हाला 12-1 वाजले, म्हणजे <laughs> 12 तर बड्डे सेलिब्रेट करायलाच वाजले होते आणि 1 वाजले होते मग घरी यायला. आणि इथे ना मी पिल्लूची ना जी रिंग असते ना, हे खेळण्याची, 2 वर्ष झालं ते आणलेली आहे आणि ते खेळून खेळून झालं आहे त्याचं, आता तो ते खेळत नाही. तर मी ते घेतलेली एक रिंग, मला त्यापासून एक शोपीस करायचा आहे. तर त्याला ना मी खालून असं वरतून थोडंसं कट केलं आहे होल, तुम्हाला अगोदर दाखवलंच मी. आणि असं ना मोल्डेड क्लेपासून एक असं रोल केला होता आणि त्याला ना असं हे केलं आहे मी, लाटून घेतल्यासारखं नाही का, चपटं केलं आहे. आणि आता हा रोल ना मी पूर्ण याला गुंडाळून घेणार या रिंगला, कारण मला एक छान असं शोपीस बनवायचं आहे. तर मी इथं साईडला लावूनच देते. तर हे अशा पद्धतीने शोपीस मला बनवायचं आहे. मी खूप वेळा हे ऑनलाईन पाहिलं आणि मला ते जरा महागच वाटत होतं. आणि हे पण रिंगचं बनवायचं हे पण माझ्या भरपूर दिवसाचं डोक्यात होतंच, पण त्याला काही मुहूर्त लागत नव्हता. तर मग त्या दिवशी मी ती सरस्वती यंत्राची पाटी बनवली ना, त्याच दिवशी मी हे पण बनवलं होतं. कारण ना त्या सरस्वती यंत्राला मला फक्त हँडलसाठीच मोल्डेड क्ले मी वापरला, मग तो बाकीचा क्ले तसाच वाया गेला असता, मग तो मी बाकीचा क्ले इकडे वापरला. तर मग मी म्हटलं चला आता क्ले उघडला आहे ना, तर तो तसाच वाळून जाण्यापेक्षा त्याला यूज करून टाकू, कारण मग तो ठेवणार कुठे एवढा एवढासा ना, एवढा म्हणजे एवढा एवढासाच वापरला, मग बाकीचा ठेवणार कुठं, आणि ते वाळूनच जातं किती नाही म्हणलं तरी. आणि मग त्यामुळे मग मी ह्या अशा पद्धतीने याला ना हे केलं आहे. ती पूर्ण रिंग असते ना, त्याला ना पूर्ण कव्हर करायचं मला क्लेच्या मदतीने. मी दाबून दाबून व्यवस्थित पाणी लावून लावून असं करण्याचा प्रयत्न केला, पण ते जेवढा क्ले होता ना उरलेला तेवढ्या ह्याच्यात एवढंच झालं. मग अजून एक पॅकेट मला फोडावंच लागलं. पण ठीक आहे, मला भरपूर दिवसापासून हे बनवायचं होतं. आणि ह्याच्यातनं भरपूर साईजेस आहेत माझ्याकडे, म्हणजे पिल्लूचं ते खेळायचं आहे ना, ते आता जशाला तसंच पडलेलं आहे, सगळ्या साईजेस आहेत. तर मी याच्यातनं माझ्या डोक्यात आहे मला 3 तरी बनवायचे आहेत. म्हणजे ह्याच्यात मग आता ही मधली साईज आहे, ह्याच्यापेक्षा एक दोन मोठी, एक मोठी आणि एक छोटी असं घेईल. तर सध्या तर एकच बनवलं आहे, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. आणि प्रत्येकाच्या घरात लहान लहान लेकरं ज्यांच्या घरात आहे ना त्यांच्या घरात ह्या रिंग कंपल्सरी असणारच आहेत, कारण प्रत्येक लेकराला हे खेळणं खूप आवडतं आणि घेतच आवर्जून, म्हणजे प्रत्येक मुलाकडं असतंच हे. तर मी ना त्याला दाबून दाबून असं सॉफ्ट करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे नाही का ते चिकट असतं आणि ते लवकर चिकटल्या पण जातं, पण त्याला एक सारखं लेवल करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आणि ना मी त्याला खूप असं प्रेस करून करून एक जीव करण्याचा <laughs> प्रयत्न करते, कारण कोणतीही कलाकुसर करायची म्हटले किंवा कोणताही DIY करायचं म्हटलं तर ते काही सोपं नसतंच, त्याला खूप मेहनतच लागते तेव्हाच ते होतं. आणि जोपर्यंत आपल्या डोक्यात जसं आहे तसं कंप्लीट होत नाही तोपर्यंत ती मेहनत घेतच माणूस, म्हणजे ज्याला ते बनवायचं आहे ना त्याच्या डोक्यात आहे ना हे असंच बनलं पाहिजे, मग तोपर्यंत ते मेहनत घेतेच. तर ह्या ठिकाणी ना आता मी केलेलं आहे पूर्ण कव्हर, ती रिंग आहे ना ती पूर्ण कव्हर करून झाली. मग आता त्याला ना उभं राहण्यासाठी एक असा खालून बेस पाहिजे आणि वरती ना म्हणजे मी जी प्रेफरन्स इमेज घेतलेली आहे ना म्हणजे ॲमेझॉनवरून, तर त्याला वरती असं थोडंसं ना नेक आहे, म्हणजे असा गळा आहे, फुलदाणीला कसा गळा असतो, काठ असतात तसा काठ आहे, तर ह्याला पण तसा काठ बनवायचा आहे. पण त्या अगोदर ना मी पाणी लावून लावून खूप ह्याला ना सॉफ्ट करण्याचा प्रयत्न केला आहे किंवा ते एकसारखा आकार येण्याचा खूप प्रयत्न केला आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल की आता बऱ्यापैकी ते सॉफ्ट झाले. सॉफ्ट म्हणजे एक जीव एकसारखं ते दिसलं पाहिजे. आणि हे एवढं केल्यानंतर पण ह्याला ना नंतर घासावं तर लागणारच आहे, कारण घासल्याशिवाय हे काही एकसारखं होणार नाही. कारण हे आपण हाताने बनवतो म्हणजे हँडमेड आहे. मशीनमेड असलं तर ते सगळं इव्हनच असतं, पण हँडमेडमध्ये ना कुठंतरी असं काही ना काही कमी जास्त असतंच आणि तेच त्याचं युनिकनेस असतो. हँडमेड जेवढ्या वस्तू असतात ना त्या एकसारख्या कधीच नसतात, त्यांना अशा युनिक, प्रत्येक वस्तू युनिक असते, प्रत्येक वस्तू वेगळी असते, प्रत्येक वस्तूच्या मागची कहाणी, बनवण्याची पद्धत सगळं वेगळं असतं. त्यामुळे त्याचं कंपॅरिझन आपण कशाशीच करू शकत नाही. हँडमेड ते हँडमेडच असतं. म्हणून तुम्हाला माहीतच असेल की हँडमेड कोणतीही वस्तू असो त्याची प्राईज जास्तच असते. जितक्या मशीनमेड वस्तूंची प्राईज कमी असते तेवढंच हँडमेड वस्तूची प्राईज जास्त असते. म्हणजे इवन कपड्यांमध्ये सुद्धा, साड्यांमध्ये सुद्धा ज्या हँडलूम वगैरे हँडमेड असतात ना साड्या, तर त्या महाग असतात आणि ज्या मशीनच्या वर्कच्या किंवा मशीन मेड असतात ना, त्या कधी पण त्याच्या म्हणजे हँडमेडच्या तुलनेत स्वस्त असतात. तर आता या ठिकाणी ना मी याला बेस लावून घेते. तर कॅमेरा माझा ना कुठं जातो आहे मला समजत नव्हतं. मी त्या वस्तू बनवण्यातच मी एवढी गुंग झालेली होती ना, माझ्या डोक्यातच नाही येत होतं की कुठं मी सेट केलं आहे वगैरे. तर थोडंसं झालं आहे इकडं तिकडं तेवढं तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर आता इथं मी खालच्या साईडचं म्हणजे जे असतं ना बेस ते बनवलं आहे, पण आता ना मला त्याच्यावरची जी मान आहे ना, त्याचा गळा म्हणू शकतो आपण, तर तो बनवायचा आहे. तर मी त्याला ना एक असा राऊंड करून घेतला आणि त्याच्यामधून हे असं बालुशाहीसारखं करून घेते. मी जात्याच्या वेळेस पण असंच बनवलं होतं. आणि हे पहा आता ना हा जे छिद्र आहे ना इथे मला ते प्रेस करून चिटकवून द्यायचं. याला काही फेविकॉल वगैरे मी वापरलेला नाही किंवा फेविक्विक पण नाही वापरलं. तर माझ्या डोक्यात होतं ना इथं मला असं एकदम असा सरळ त्याचा गळा करायचा, पण इथं ना थोडंसं ते झालाच आहे वाकडा तिकडा. आणि ना मी जास्त दाबायला गेलं ना तर मग खाली त्याला ते स्क्रॅच पडत होते जे मी मऊ केलं त्याला. तर मग जसं आहे तसं मी बनवलं आहे सध्या. तर पुढं त्याला मी करेक्शन केलं आहे ते तर तुम्हाला दिसेलच, पण असंसुद्धा छानच वाटत होतं. पण म्हणतात ना जोपर्यंत मनाचं सॅटिस्फॅक्शन होत नाही ना तोपर्यंत माणूस थांबत नाही. तर आता या ठिकाणी पूर्ण तसं तर बनवून झालं आहे. आणि इकडं हे पाटी पण छान सुकली. नंतर मी त्याला कलर करून घेतला आहे. आणि पाटीचा व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता ना याला मी घासून घेते हे सुकल्यानंतर, म्हणजे जे जिथं जिथं असं जास्त कमी जागा आहे, चढ उतारासारखं झालं आहे, तर ते सगळं घासून घेते, म्हणजे ते सगळं इव्हन दिसेल आणि छान दिसेल, असं सिरॅमिकचं असल्यासारखं त्याला लुक येईल, म्हणून मग मी ते घासून घेते. आणि हे जे सरस्वती यंत्राची पाटी मी बनवली ना, तर आत्ता ही कोरी दिसते, पण नंतर यामध्ये ना मी सरस्वती यंत्र काढलं होतं आणि ते खूप छान दिसत होतं ॲक्च्युली. आणि तुम्ही पण जाऊन पाहू शकता माझ्या चॅनलवर, खूप सुंदर आणि त्याला रिस्पॉन्स पण छान येतो आहे त्या व्हिडिओला. बऱ्याच जणांना ती पाटी पण आवडली आहे. तर ज्यांना बनवायची असेल ना त्यांनी नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे नाही बा तुम्ही मस्त घासून घेते मी त्याला आतून बाहेरून. आणि कोणतीही DIY करायचं म्हटलं किंवा कोणतीही हँडमेड वस्तू बनवायची म्हटलं थोडीशी कष्ट घेण्याची तयारी तर पाहिजेच. असंच आयतं काहीच मिळत नाही, आयतं तर काही म्हणजे काहीच मिळत नसतं, जेवायलासुद्धा आपल्याला आयतं मिळत नसतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत थोडीशी कष्ट घेण्याची तयारी माझी तर कायम असते. तर हे पाहू शकता मी त्याला वरती गळा केला होता ना तो नंतर मी फील करून घेतला. मला तो ते जरा ना असं पटत नव्हतं बुद्धीला माझ्या. आणि खाली पण जिथं जिथं मला कमी जास्त वाटत होतं ना ते तिथं तिथं मी फील करून घेतला. तर ही फील मी कशाने केलं आहे, ही मार्बल पावडर आहे, म्हणजे एक थोडक्यात POPच, पण POP ठिसूळ असते. POPची वस्तू एखादी बनवली आणि ती खाली जर पडली ना तर ती फुटू शकते. म्हणजे तुम्ही पाहू शकता की POPच्या मूर्त्या किंवा गणपतीची मूर्ती वगैरे असते POPची, ते ती खाली पडली का ती फुटते. पण हे मार्बल पावडरच्या ज्या मूर्त्या वगैरे असतात किंवा मार्बल पावडरपासून बनवलेल्या जे काही वस्तू असतात त्या पडल्या तरी फुटत नाहीत. तर हीच मार्बल पावडर आहे माझ्याकडे, तर मी तीच लावून लावून घेतली जिथं जिथं मला गॅप वाटत होते तिथं तिथं. आणि ती मी बोटाच्या साह्याने लावली होती ना, तर थोडेसे असे हे पडले होते त्याला, म्हणजे ते बोटाचे नाही का म्हणतात त्याला, काय <laughs> म्हणतात, बोटाचे निशान टाईप असं पडलं होतं, मागं पुढं झालं होतं, खडबडीत झालं होतं ते. तर ते पण छान घासून घेतलं, नंतर ते सगळं धुवून घेतलं व्यवस्थित आणि एकदम छान झालं आहे. आता हे ना दिसतंय थोडेसे पॅचेस पॅचेस, कारण चिटकवलं होतं ना ते नंतर त्यामुळे. पण आता एकदा का कलर केला ना ते एकदम इवन दिसून जाईल, ते जाणवणार पण नाही. तर मला कलर नाही आला, थोडासा असा स्किन कलर टाईप असा थोडासा ऑरेंजिश बट थोडासा असा व्हाईटिश असा कलर द्यायचा होता, म्हणजे त्याने ना सिरॅमिकसारखा त्याला लुक येईल म्हणून. तर मी त्यात तोच कलर बनवायचा प्रयत्न करते. तर मी ऑरेंज आणि व्हाईट मिक्स केला आहे, तर मला ते एकदम ऑरेंजच वाटत होता, मग मी त्याच्यात परत थोडासा व्हाईट मिक्स केला. आणि हे केल्यानंतर ना तर इतकं छान छान सॅटिस्फॅक्शन वाटत होतं आणि ते असा मार्बलसारखा इफेक्ट येत होता त्या कलरचा, तर छान वाटत होतं ते बघायला. आणि पण कलर द्यायला खूप याला मेहनत लागली, कारण ते गोल असल्यामुळे ना इकडून हात लावला तर इकडून चिकटायचं आणि तिकडून हात लावला तिकडून. मग मी काय केलं, एक एक साईड असं करून घेतलं आणि नंतर एक हात मी ब्रशने मारून घेतला आणि त्यानंतर मग मी स्पंजनेच कलर केला. तर आता मी इथं ना एक हात, पहिला जो हात असतो म्हणजे पहिला जो हे आहे ना टर्न कलरची ती करून घेते. तर माझं एक ह्यामध्ये चूक झाली, मी डायरेक्टली कलर नव्हतं करायला पाहिजे, मी याला अगोदर व्हाईट कलर करायला पाहिजे होता आणि त्याच्यावरती नंतर मग हा कलर करायला पाहिजे होता, व्हाईट बेस म्हणून करायला पाहिजे होता. हा कलर डायरेक्ट केल्यामुळे ना जे ब्रशचे स्ट्रोक्स असतात ना तर ते जाणून येत होते, म्हणूनच मग मी नंतर ना त्याला स्पंजने कलर केलं होतं, कारण ते दिसायला नको असं कलर केल्यासारखं म्हणून. आणि त्याची फिनिशिंग पण छान नसती दिसली ब्रशचे स्ट्रोक्स त्याला जर दिसले असते तर. तर या ठिकाणी आपल्या फ्लावर वासचा फर्स्ट कोट झालेला आहे करून आणि त्यानंतर म्हणजे तो वाळल्यानंतर मी सेकंड कोट करायला घेतला. तर मला पहिल्या ह्याच्यातच त्याचे स्ट्रोक्स जाणवले ना, तर मग मी दुसऱ्या वेळेस ना त्याला स्पंजच घेतला करायला आणि दुसरा कोट पण झाला, तो पण सुकला. आणि त्यानंतर तुम्ही आता पाहू शकताय हे जो फ्लावर वास आहे आपला तो कसा दिसतोय. अगदी मला जसा घ्यायचा होता ना विकत तसाच दिसतोय. आणि अगदी किती रुपयात, 25 ते 30 रुपयात माझा हा बनवून झाला घरच्या घरी. आणि छान पण दिसतो दिसायला पण, आणि स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूचा आनंद तर काही वेगळाच असतो. तर या ठिकाणी मी जी वेल आहे ना त्यात अशी तुम्हाला लावून दाखवते. तर तरी पण मी एकदा ना आता खाली ठेवून पण दाखवते की हे कसं दिसतंय, हे पाहू शकताय असं.
मी टेबलवरती याला ठेवलं तर खूप सुंदर दिसत होता. नंतर ना मग मी त्याला TV कॅबिनेटच्या कॉर्नरमध्ये ठेवलं आणि एक छोटंसं नकली माझ्याकडे असं प्लांट होतं तर ते त्यामध्ये लावलं. तर मग ते त्यानंतर तर त्याचा लुक काहीतरी असा वेगळाच होता. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते. आणि आता ना मी ह्यामध्ये एक छोटी साईज ह्याच्यापेक्षा एक मोठी करणार आहे, म्हणजे 3चा असा सेट असेल ना तर ते खूप छान दिसेल असं मला वाटतं. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, हे कसं आलं आहे, कसं बनवण्यात आलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा.